गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, सगळ्यांना आत्मा मालिक आणि जय शंकर. मी तुमचा लाडका नाशिककर प्रसाद चव्हाण. खूप दिवसानंतर आपली भेट झालेली आहे आणि ॲक्च्युली चांगलं वर्ष तरी झालेलं असेल. सगळ्यांना सगळ्यात अगोदर मी सगळ्यांची क्षमा मागतो की मला खरंच काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवता नाही आले, त्याच्यामुळे मला व्हिडिओ आपल्याला अपलोड पण करता आले नाही यूट्यूबला. त्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आज तुमच्यासाठी तुमचा भाऊ म्हणजेच तुमचा लाडका प्रसाद चव्हाण तुमच्यासाठी क्लासेस सुरुवात केली आहे, म्हणजे तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. क्लासेस जे आता आपण ऑनलाईन क्लासेस जे तुम्ही यूट्यूबला बघणार आहेत ते नक्की नक्की नक्कीच बघा. सगळ्यांना लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय मी पुढचा व्हिडिओ टाकणारच नाही. त्यामुळे तुम्ही मस्तपैकी सबस्क्राईब करून घ्यायचं, सगळ्यांनी करून घ्यायचं ज्यांना ज्यांना क्लास शिकायचा आहे. तसंच सगळ्यात अगोदर सांगून देतो की आपल्या चेतनानगर म्हणजे नाशिक या नगरीत चेतनानगर दास मारुती मंदिराजवळ इच्छापूर्ती गार्डनच्या इथे आपले ऑफलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत संबळचे. आणि सगळ्यांना या व्हिडिओच्या शेवटी मी सुंदर असं एक गिफ्ट देणार आहे. गिफ्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी एक नवीन नवीन काहीतरी घेऊन येणार आहे मी. त्यामुळे सगळ्यांनी सज्ज व्हायचं, सगळ्यांनी रेडी व्हायचं. ज्यांना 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 ते जॉईन करायचं असेल तर त्यांनी नक्कीच मला, माझा नंबर आहे माझ्या व्हिडिओला, परत एकदा माझा नंबर सांगून देतो, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठेचाळीस अठरा अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठेचाळीस अठरा अडुसष्ट या नंबरवर कॉल करायचा आणि लगेच ते जॉईन करून घ्यायचं आहे. आता ते काय जॉईन करायचं ते मी तुम्हाला नक्कीच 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 व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, चला आता हा भाग झाला आपला एक मस्तपैकी भेटण्याचा, परत एकदा भेटण्याचा म्हणजे वर्षानंतर. तर आपण काय करणार आता, आता आपल्या व्हिडिओकडे येणार. आता जो व्हिडिओ आहे आपला, तो शेवटचा जो व्हिडिओ झाला होता तो आपण तीन स्टेपवर घेतला होता. तीन स्टेपवर म्हणजे एक दोन तीन, करेक्ट. तर आता ह्या तीन वर झालं तर आपल्याला आता डग्ग्यावर. आता मी जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही जी काठी ही आपल्याला व्यवस्थित पकडायची, दोन बोटामध्ये हे अलगद असे तीन बोटं ठेवायचे आणि ही जी चाटीची काठी आहे ती ह्या दोन बोटाच्या सेंटरच्या रेषेत आणि वरतून अलगद आपला अंगठा ठेवायचा आहे, म्हणजे वाजवताना. दुसरी गोष्ट, आपला संबळ थोडा आता क्रॉस ठेवायचा. क्रॉस ठेवायचा म्हणजे हा गुडघा थोडा मोकळा असला पाहिजे आणि त्याने काय होणार आहे की आपल्याला जे वाजव जो हात आहे तो आपला एकदम स्मूथ चालणार आहे, हात दुखणार नाही त्याने. मेन म्हणजे जेव्हा आपण वाजवतो तेव्हा आपले हात दुखू नाही म्हणून आपल्याला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, बरोबर? ही मेन गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे बसताना पण ताट बसायचं मस्त रिलॅक्स. दुसरी गोष्ट, पकडताना आपला हात जो आहे तो असा नाही ठेवायचा. असा हात ठेवला तर तुमचा नक्कीच शंभर टक्के हात दुखणार. त्याच्यामुळे असा समोर ठेवायचा, पुढे संबळवर हात ठेवा, काय हरकत नाही. त्याच्यानंतर चाटीला बसताना पण असं बसायचं नाही, असं बसायचं नाही, हे असं जवळ नाही, असं रिलॅक्स एकदम. ओके, समजलं सगळ्यांना? समजलं असेल, ठीक आहे. त्याच्यामुळे आता आपण ती जी बीट शिकलो होतो कोणती, बरोबर? ह्या झाल्यानंतर मग मी आता तुम्हाला जसा डग्गा सांगितला त्याप्रमाणे डग्ग्याची एक दोन तीन, आलं लक्षात? म्हणजे आता डग्गा, ठीक आहे. आणि नंतर आता याच्यानंतर काय करायचे, याची प्रॅक्टिस तर ठेवायचीच आहे. याच्यानंतर एका मागे एक करायचं, म्हणजे ठीक आहे, ही प्रॅक्टिस चालू ठेवायची. त्याच्याने काय होणार आहे, ह्या प्रॅक्टिसने आपली चाटी आणि डग्ग्याची जी पकड आहे ती व्यवस्थित होईल, बरोबर? व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला शिकायला एकदम सोपं आहे तेव्हा, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही आणि द्यायचं पण नाही, <laughs> आहे का नाही? त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका. मी चांगल्यातला चांगला सुंदर असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता रेग्युलर तुमचे व्हिडिओ चालू होणार आहे आणि मस्तपैकी आपण प्रोफेशनल संबळवादक बनणार आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर ही बीट तुम्ही कंटिन्यू ठेवायची, ठीक आहे. कंटिन्यू ठेवली की तुम्हाला हळूहळू हळूहळू संबळ वाजायची आता सवय जाईल. आता मेन म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला चांगले चांगलं तरी आठवतं, एक दीड वर्ष आपल्याला झालं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांची सगळ्यात अगोदर मी क्षमा मागतो. आणि खरंच काही कारणास्तव मला नाही व्हिडिओ बनवता आले, पण आता टेन्शन घ्यायचं काम नाही. आता मी या बाप्पा गणपती बाप्पा आपल्या घरी मस्तपैकी विराजमान झालेला आहेत, त्याच काळामध्ये आणि तिथून पू सुरुवात आपली बाप्पाच्या दर्शनाने केलेली आहे. त्याच्यामुळे अनेक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, ही प्रॅक्टिस तुम्ही नक्कीच चालू ठेवायची. आणि शेवटी जो ट्विस्ट होता, ठीक आहे, शेवटी जो तुमच्यासाठी एक आनंदाचा झटका आपण म्हणू शकतो, तो तुम्हाला घेऊन आलो आहे. लवकरच आपल्या नाशिक नगरात मी एक संबळ पथक असं सुंदर एक चालू करतो आहे. ज्यांना ज्यांना जॉईन करायचं त्यांना मी सुरुवातीला जो नंबर सांगितला होता त्या नंबरवर कॉल करायचा आणि दादा आम्हाला असं असं संबळ पथक तुझं चालू करायचं आहे. लवकरच माझं एक स्वप्नसुद्धा आहे की मला सं शंभर संबळ आपल्याला एक खट्टी वाजवायचं आहे. जसं ढोल पथक आलं तसं आता माझं सुंदर असं जय शंकर संबळ पथक असं सुंदर आपल्याला चालू करायचं आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर माझी इच्छा आहे की सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हा. त्याच्यानंतर मी कधी होणार काय होणार मी तुम्हाला नक्कीच, तसं मी ते एक ग्रुप बनवणारच आहे, त्या ग्रुपला तुम्हाला कधी आपली सुरुवात होणार आहे पथकाची, त्यानंतर कसं काय असेल, त्याच्यामुळे मी त्याचं नियोजन मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे. त्याच्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही. ट्विस्ट तर कळाला आहे. ज्यांना ज्यांना संबळ समोर येऊन, म्हणजे आता मी जसं ऑनलाईन शिकवणार आहे तसं समोर शिकवणं पण खूप सोपं पण आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे समोरासमोर मी स्वतः तुमच्यासोबत असेल. ज्यांना संबळ पथक शिकायचं आहे त्यांनी संबळ पथक जॉईन करा. त्या संबळ पथकामध्ये मी नक्कीच तुम्हाला संबळ शिकवेल. आणि अशा प्रकारे छान असलं संबळ पथक नाशकातलं पहिलं संबळ पथक आपलं असणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईनिंग करायची आहे. तर त्याची फी वगैरे मी तुम्हाला ग्रुपला टाकूनच देईल, त्याच्यामुळे अजिबात चिंता करायची नाही. मस्तपैकी संबळ शिकवणं होईल, शिकणं होईल, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये आपण आपली परत एकदा गळा भेट झालेली आहे, जादू की झप्पी ती आपण घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ती बीट वाजवायची आहे. ठीक आहे, ती बीट वाजवा, मी नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो नक्कीच घेऊन येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, हे अशा प्रकारे आपल्याला वाजून बघायचं आहे. ठीक आहे, याच्यात आता आपण काय केलेलं आहे, हे तीन दोन एक असं वाजवलं आहे आणि इथला ठेका आपला तो एक ठेवलेला आहे. हे शिकायचं आपल्याला. ठीक आहे, आता पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो याच्या प्रॅक्टिसवरच असणार आहे. त्याच्यामुळे ही जी बीट वाजवली किती आहे बघा, ठीक आहे, दोघे सोबत आहे आपल्याला. आलं लक्षात? मी काय केलं, एक वाजवला, तीन तीन, हे दोन ठेके घेतले आणि एक ठेक्याचे चार ठेके केले, म्हणजे एकाचे चार, म्हणजे एक तीन तीन दोन चार. ठीक आहे, हे करायचे आणि शेवटी आपल्याला हे वाजवलं, ओके, दोघी सोबत घ्यायचे. ठीक आहे, ही बीट सगळ्यांनी छानपैकी वाजवायची आहे. जमलं तर माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला दिलेलाच आहे, त्या व्हॉट्सअप नंबर मला व्हॉट्सअप नंबरवर व्हिडिओ टाका आणि नक्कीच आवडल्यावर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणार आहे. ठीक आहे, मेन म्हणजे तुम्हाला जर सुंदर सुंदर असे व्हिडिओ पाहिजे असाल तर तुम्ही शंभर टक्के सबस्क्राईब करणार, कारण खूप लोकांनी केलेले आहेत, खूप लोकांचे कमेंटसुद्धा छान छान आलेले आहेत, त्याच्यामुळे आता टेन्शन घ्यायची गरज नाही. सुंदर असा व्हिडिओ आपण आता पुढच्या एक दोन दिवसात मी तुम्हाला टाकून देईल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. यूट्यूबला नेहमी नेहमी अपडेट राहा, आपले व्हिडिओ बघत राहा, त्याच्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, आता ही जी प्रॅक्टिस आहे ही तुम्ही करायची. तसा पुढचा व्हिडिओ आपण जी वाजवली त्याची प्रॅक्टिस घेणारच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा कोणता व्हिडिओ म्हणजे पुढचं कोणतं वादन आहे आपलं ते मी सांगणार आहे. आणि हो, संबळ पथक सगळ्यांनीच जॉईन करायचं आहे, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळे संबळ वाजवणार. ठीक आहे, चला आता तुमची रजा घेतो. नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शेअर करायची, सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं बरं का भावाला तुमच्या. ठीक आहे, चला येतो, धन्यवाद.